आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल पुलाव. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आपण कापून घेत आहोत. माझ्याकडे फ्लॉवर, गाजर, सिमला मिरची, फरसबी आणि वाटाणा आहे. तर मी त्या भाज्या कापून घेते. तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्याही आवडत्या भाज्या ॲड करायच्या असतील पुलावमध्ये तर तुम्ही त्याही ॲड करू शकता. चला सुरुवात करूयात. फ्लॉवर मी कट करून घेतला आहे आणि आता गाजर कापून घेते. हा पुलाव पटकन तर होतोच पण खूप टेस्टी होतो आणि त्याला इन्ग्रेडियंट्स पण एकदम कमी लागतात. आपण जे पुलावला साहित्य वापरतो त्याच्यामध्ये खूप कमी साहित्य लागतं आणि खूप खूप कमी साहित्यामध्ये हा पुलाव खूप टेस्टी होतो. जर तुम्ही पहिल्यांदा भाज्या कट करून फ्रीजमध्ये ठेवल्यात तर तुमचा तेवढा वेळही वाचेल, मग तर हा पुलाव 5 मिनिटात तयार होईल. आता मिक्सरमध्ये आपण 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, आल्याचा एक तुकडा आणि थोडा लसूण घेतलाय, कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना अगदी थोडा थोडा घेतलेला आहे, तो टाकायचा. आणि आता आपण हे ग्राइंड करून घेऊयात. आता हे ग्राइंड केले बघा. ग्राइंड करताना ह्याच्यामध्ये मी पाणी नाही टाकलंय. सुरुवातीला आपण तेल घालून घ्यायचे कुकरमध्ये. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप आवडत असेल तर तूपही ॲड केलं तरी चालेल. तेल टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये. नंतर आपण हा मसाला जो ग्राइंड केलेला आहे तो सगळा तेलात टाकायचा आहे. आणि तो छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला छान परतून झाला की त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या कापलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. भाज्या टाकल्यावर पण ते छान परतून घ्यायच्या. आता भाज्या परतायला घेतलेत आणि त्याच्यामध्ये मी एक मसाला वेलची, 2-4 लवंग, थोडीशी दालचिनी आणि मिरी असं खडा मसाला टाकते. तुमच्याकडे जर गरम मसाल्याची पावडर असेल तर तुम्ही ती ॲड करा. आता भात छान परतून घेऊया. त्याच्यात थोडं आणखीन मीठ टाकूया, कारण भाज्या मसाला मगाशी आपण परतत होतो तेव्हा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणून आता परत आपण थोडंसं मीठ अजून ॲड करूयात.
छान मस्त परतून घ्यायच्या. आता मी 1.5 वाटी तांदूळ घेतलाय, तर त्याच्यासाठी मी 6 वाटी, त्याच वाटीच्या प्रमाणाने 6 वाटी पाणी घेतलेलं आहे, जे गरम करायला ठेवलंय ते. आता तांदूळ परतून झालेला आहे आणि हे गरम पाणी आता आपण टाकून घेऊयात. आता आपण झाकण लावलंय आणि ह्याच्या 2 शिट्ट्या केल्या की आपला पुलाव रेडी आहे की नाही सोपा. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला झटपट पुलाव तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि कुकरला थोडा वेळ थंड होऊ देऊयात. किती सुंदर कलर आलाय ना, हा तेवढाच टेस्टी पण लागतो. हा सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत तूप. टाकलेलं आहे. तर मंडळी या खायला.